आम्ही इथे वाढदिवसात त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असंच आपला खेळ बहरत जावा, या आपल्या संघासाठी योगदान द्यावं आणि वर्षानुवर्ष अशी शंभर वर्ष त्यांनी आपलं आयुष्य जगावं असं मी त्यांना इथे सगळ्यांना शुभेच्छा देतो.
देवी गुरुवाडी प्रीमियर क्लब, देवी गुरुवाडी प्रीमियर क्लब कडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
विनीत पेटावे.
देवी गुरुवाडी प्रीमियर क्लब याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला मॅच चालू करायची आहे पुढची.
धन्यवाद.
बॉलरचं नाव सांगायचंय, बॉलर बॉलरचं नाव सांगायचंय. सचिन. संघर्ष मित्रत्व गोवळ. पहिलाच लेग स्टंपला होता चेंडू आणि वाईट मिळाला असा अतिरिक्त धावेने दोन धावा पण मिळू शकला असता, परंतु एक धाव आणि नो नो बॉल आहे, त्यामुळे पंचांचा निर्णय नितीन गुरव यांच्याकडून नो आलेला आहे. एक नाव दिले पंच नितीन गुरव. पुन्हा निर्धाव चेंडू, धावसंख्या आहे तिथे दोन. सुहासने मारला खणखणीत चौकार. नितीन गुरव यांच्याकडून चौकारचा इशारा येतो आणि समोरील पंच थोडेसे मला वाटतं थंडी लागते त्यांना जोरात, थोडा हात पण हलवायचे आहेत. Okay okay thank you thank you Haresh मंडळ चांगले सहकार्य करतायत. पुढचा चेंडू पाहूया आणि सुंदर मारला चेंडू मयूर गावेलकर. मैदानामध्ये एक अष्टपैलू खेळाडू देवाच्या गोठण्यातील गावेलकरवाडीमध्ये कित्येक वर्ष असं मैदान गाजवलेलं आहे ते आमचे मयूर गावेलकर या मैदानामध्ये उपस्थित. पुढचा चेंडू सचिन गोलंदाजी करतो तो सचिन. पाहूया पुढचा चेंडू, धावसंख्या झाली ती आणि हा वाईट प्लस वन, धावसंख्या झाली ती दहा. पटकन धावसंख्या वाढते, दहा झाल्या. सचिन यांच्याकडून थोडस गच्चा गोलंदाजी होताना इथे आणि नो प्लस वन. मला वाटतं टोपण नाव असतं बॅट्समनचं बारक्या, परंतु ठीक आहे, बारक्या तर बारक्या, पण खेळ चांगला मोठा करतो आणि आउट. बारक्या बोल्ड. पंच काय खुणवतो आम्हाला काही समजत नाही, जरा व्यवस्थित इशारा करायचा. ओके, ओव्हर झालेली आहे. सत्यवान एक छोटा खेळाडू आणि नक्कीच मोठी कामगिरी करेल, कारण त्याच्याकडे दुसरी ओव्हर सोपवलेली आहे. नक्कीच हा हा खेळाडू
कदाचित हे मूर्ती महान लहान आणि कीर्ती महान असणार आहे.
नक्कीच नक्कीच लक्ष्मण गुरव साहेब छोटा खेळाडू आणि सुंदर गोलंदाजी. कुठून बॉल टाकला कोणालाही काही कळलं नाहीये, परंतु बाउंड्री नितीन गुरव यांच्याकडून चार धाव. पंच पंच थांबा, पंच आहेत, पंच सांगतील तुम्हाला, पंच सांगतील, पंच. चला खणखणी चौकार. एक चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल, कारण वेगवान गोलंदाजी, कुठून बॉल टाकला मलाही समजलं नाही आणि सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल, परंतु दोन चेंडूवरती दोन चौकार. नितीन गुरव थोडस मला वाटतं मूड मध्ये येताना, कारण नितीन गुरवांची ही स्टाईल आम्हाला सगळ्यांना आवडते, कारण त्यांना गप्प बसता येत नाही आणि शांत राहिलेला नितीन गुरव आम्हाला आवडत नाही. सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर क्षेत्ररक्षण, खरोखर चांगले क्षेत्ररक्षण करतोय ते राहुल राहुल मला वाटतं. धावसंख्या झाली ती एकवीस. छोटा खेळाडू, एक वेगवान गोलंदाज, वयाच्या नुसार चांगलीच गोलंदाजी करतोय तो. आणि पुन्हा एकदा दोन धावा. मला वाटतं नितीनने कोपरावरती हात धरलाय वाटतं. सत्यवान दोन धावा,
सत्यवान मला वाटतं हार्दिक पांड्यासारखी खेळी करतोय.
थोडं थांबून टाकायचे. ओके, नितीन सरांचा डेड बॉलचा इशारा आहे. धन्यवाद नितीन सर. आणि पुन्हा एकदा मारला चेंडू खणखणीत चौकार.
आणि खरो
मयूरला काही चेंडू समजला नाहीये. मयूर थोडस ढोपरं इथे फोडताना, परंतु काही त्याचा उपयोग होत नाहीये. धावसंख्या चारने वाढते.
आणि खरोखरच मी बोललो त्याप्रमाणे सत्यवान हा हार्दिक पांड्यासारखी खेळी करतोय. म्हणजे त्याची जर तुम्ही एक बघितलं पाहिलं तर हार्दिक पांड्यासारखीच मोमेंट असते,
नक्की साहेब, तुम्ही मला वाटतं लक्ष्मण गुरव हार्दिक पांड्याचे फॅन असावे, कारण इंडियाच्या टीम मध्ये असे खूप काही चांगले खेळाडू आहेत, पण तुम्हाला हार्दिक पांड्याचं नाव आठवलं तर नक्कीच तुमच्या फॅन फॉलोअरला आम्ही सलाम करतो इथे.
कारण ते हार्दिक पांड्यासारखी त्यांची जी मोमेंट आहे ती अप अँड डाऊन करायची ती सेम त्याच्यासारखीच मला वाटली, म्हणून मी त्यांना त्यांच्या जागी म्हणजे असं म्हणजे डिसाईड केलं.
नक्कीच क्रिकेटमध्ये नॉलेज असणारे लक्ष्मण गुरव इथे कॉमेंट्रीमध्ये उपस्थित. धावसंख्या झाली ती ओव्हर झाले, ओव्हर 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 झालेले आहे. पंचांशी वाद घालू नये. इथे ओव्हर झालेले आहे, आम्ही काउंट केलं इथे बरोबर, ओव्हर झालेले आहे. इथे तीन बाउंड्र्या मारल्या, तीन बाउंड्री आल्या तिथे एक दोनचा आला. खणखणे चौका. दोन्ही बॅट्समन चांगले बॉल फलंदाजी करतायत ते, खरोखरच चांगले स्कोर झालाय तो थर्टी वन एकतीस. चांगली फलंदाजी करतायत ते गोवळगावचे फलंदाज नितीन गुरव. आणि बॉल द्यायचा आहे, थोडासा बॉल वरती पण लक्ष द्या नितीन गुरव. ऍक्शनच्या नादामध्ये बॉल विसरलात तुम्ही.
धन्यवाद. पुन्हा एकदा सुंदर असा टॅप मारलेला आहे, परंतु चांगली क्षेत्ररक्षण करतायत ते आणि दोन्ही खेळाडू गोवळचे आक्रमक पवित्रा घेऊन चांगली फलंदाजी करतात ते. बत्तीस धावा आणि हा पुन्हा एकदा मारलेला चेंडू मयूर मयूर गावेलकर यांनी चांगला हा चेंडू अडवलेला आहे आणि खरोखर चांगले क्षेत्ररक्षण केलंय तर मयूर गावेलकर यांनी. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू आणि मला वाटतं आउट, धावबाद. ओके, पंचांचा निर्णय आहे धावबाद. चांगली फलंदाजी केली, खरोखर चांगली फलंदाजी केली आहे दोन्ही खेळाडूंनी. एक मला वाटतं हार्दिक पंड्या लक्ष्मण गोरे नाव ठेवलेला खेळाडू, आपल्याला अजून नाव अजून ते समजलं नाहीये. सत्यवान, ओके, सत्यवान उर्फ हार्दिक पंड्या लक्ष्मण गोरे यांच्या भाषेमध्ये जर बोलायचं झालं तर. आणि सुंदर क्षेत्ररक्षण, खरोखर चांगले क्षेत्ररक्षण करतायत ते गावेलकर संघातून आणि दोन धावा घेण्यात यशस्वी झालाय तो गोवळ गावचा संघ. संघर्ष मित्रत्व गोवळ. पस्तीस, पंधरा चेंडू आणि छत्तीस धावांची गरज आहे ती गावेलकर संघाला.
D P L D P L Devi Guruvadi Premier Club, D P L Devi Guruvadi Premier Club, Devi Guruvadi Premier Club, League, Devi Guruvadi Premier League, Devi Guruvadi Premier League, D P L, D P L Devi Guruvadi Premier League.
यापुढे होणार सामना आहे तो गोवळ वैभव घाडी वर्सेस पूर्व बाणेवाडी अ. आणि सत्यवान, मला वाटतं गोलंदाजीसाठी उप इथे पहिली गोलंदाजी गोल करतोय सत्यवान. धाव जिंकण्यासाठी धावसंख्या पाहिजे ती. निर्धाव चेंडू, चांगले लेग स्पिनचा मारा करतोय तो सत्यवान. अच्छा, मित्रत्व गोवळ. धन्यवाद साहेब करेक्शन केल्याबद्दल. आणि मयूर बाद, सिक्सर मारून बाद झाला तो मयूर गावेलकर. थोडस ओव्हरआर्मची प्रॅक्टिस असणारा मयूर, त्यांनी आपल्या काम केलंय सिक्सर मारून. यापुढे होणारा सामना आहे तो मित्रत्व गोवळ वर्सेस पूर्व बाणेवाडी अ. पूर्व बाणेवाडी पूर्व बाणेवाडी वर्सेस मित्रत्व गोवळ.
सत्यवान सुंदर गोलंदाजी करतो तो आणि हा मला वाटतं वाईटचा इशारा पंचांचा. सुंदर असं ऍक्शन मध्ये नर-, हरेश नरसुळे. पुन्हा एकदा वाईट, अतिरिक्त धावा, दोन धावा अतिरिक्त दिल्या जातात, दोन धावे धावसंख्या होते ती दोन. आणि पुन्हा एकदा षटकार. मला वाटतं गावेलकरवाडी षटकारच्या नादामध्ये, अं, बाद होतोय. दोन्ही षटकार निघाले, एक तो मयूर गावेलकर, नंतर आता करण. काय माहिती खेळले, हारले मला वाटतं. हारले मगाशी ना सुरुवाती उद्या बरोबर. निर्धाव चेंडूने मला वाटतं बाद झालाय गावेलकरचा हा खेळाडू. पहिले खरोखर चांगली गोलंदाजी करतोय तो अं, सत्यवान. सत्यवान चांगली गोलंदाजी करतोय. एक तीन खेळाडू त्यांनी माघारी पाठवले ते सत्यवानने. पुन्हा एकदा सत्यवान आणि शेवटचा चेंडू होता आणि मला वाटतं हा निर्धाव चेंडू. धावसंख्या आहे तिथे, धावसंख्या झाली ती दोन. नितीन गुरवांनी ओव्हर संपल्याचा आम्हाला इशारा केलेला आहे, धन्यवाद. अं, ओके, थोडासा नाराज आमच्यावरती नितीन गुरव, थोडस काहीतरी इशारा करत होते पण आम्हाला काही समजलं नाही. ठीक आहे, आम्ही उद्या त्याच्यावरती विचार करू. चला, सुंदर गोलंदाजी केली ती सत्यवानाने. पुढचा चेंडू पाहूया आणि पुन्हा एकदा पिनकिनला काही चेंडू मिळाला, समजला नाही. सचिन धावतोय, असं नाव काय? आणि उत्कृष्ट असे कीपर, एक चांगली किपिंग करताना दिसते, परंतु यष्टीचित करू शकले नाही, कारण बॅट्समन हा आपला क्रीज मध्ये उभा आहे. जिंकण्यासाठी थोडंसं आव्हान मोठं आहे, थोडंसं आक्रमक व्हायला लागेल गावेलकर संघाला, कारण चांगली गोलंदाजी करतायत ते. संघर्ष मित्रत्व संघ गोवळ हा खरोखर चांगली गोलंदाजी करतोय, चांगली बॅटिंग केली होती त्यांनी. आणि त्याचप्रमाणे आता फील्ड फिल्डिंग पण चांगली आहे, गोलंदाजी पण चांगली आहे. मला वाटतं प्रॅक्टिसवाली मुलं आहेत. आणि हा डायरेक्ट टाकलेला चेंडू, वाईटचा इशारा पंचांचा हरेश नरसोळे. धावसंख्या झाली ती पाच. जिंकण्यासाठी अजून एकतीस धावांची गरज.
पुन्हा एकदा उलटा चेंडू टाकला होता, बॅट्समनला काही चेंडू समजला नाहीये. राहुल थोडस काही शंका कुशंका घेऊन डोक्यामध्ये खेळताना दिसत आहेत. जिंकण्यासाठी कंटिन्यू चौकार मारायचे तुम्हाला. पुन्हा एकदा वाईट, एक अवांतर धावा फक्त दिसतात या स्कोर स्कोर कार्ड वरती, कारण बॅटिंग अजून चेंडू लागून काही आला नाही. आणि पुन्हा एकदा हा अवांतर धावा आणि एक धावा धावसंख्या होत सात धावा. किपर गचा क्षेत्ररक्षण करतोय, त्याला काही चेंडू मिळत नाहीये, थोडीशी घाई करतोय. अरे धावसंख्या वाढते ती आठ, दोन षटकाकडे धावसंख्या झाली ती आठ, अजूनही अठ्ठावीस धावांची गरज. मला वाटतं चार चौक सहा चौकार मारले तरी हा संघ विजयी होऊ शकतो. जर अतिरिक्त धावा झाल्या, सहा चौकार पण होऊ शकत नाही, कारण पाच चेंडू आहेत. पाच चेंडूमध्ये वीस धावा होऊ शकतील, त्याच्यावरती आठ अजून धावा आहेत. एक्स्ट्रा जर गेला तर नक्कीच हा गावेलकर संघ विजयी होऊ शकतो. पाहूया, सचिनकडे ती क्षमता आहे, नक्की ते पाच चेंडूवरती पाच चौकार मारू शकतात. पण संघर्ष मित्रत्व संघाची गोलंदाजी बघितली तर नक्कीच ते त्यांना पाच चेंडूवरती पाच चौकार मारू देणार नाही. पाहूया आपला सचिन, आणि सुंदर मारला चेंडू आणि सत्यवान चांगली इथे क्षेत्ररक्षण करताना. पुन्हा एकदा सचिनने मारला चेंडू, क्षेत्ररक्षण चांगलं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण दिसतंय आणि सचिनने जागा सोडली आणि मला वाटतं ही मॅच पण सोडली अशी व दिसते, कारण सचिन मध्ये पॉवर होती, नक्कीच त्याने पाच चेंडूवरती पाच चौकार मारले असते. आणि पुन्हा सट्ट्या सचिनला चान्स होता, त्याला स्ट्राईकला राहून चार पाच ते पाच चेंडू बाहेर मारायचे होते. तीन चेंडूवरती दोन धावा निघाल्यात. सुंदर किपर, जबरदस्त किपिंग, खरोखर चांगली किपिंग करतो तो किपर. बाणेवाडी आणि गोवळ या संघाने इथे उपस्थित राहायचे आणि विजयी झालाय तो संघ संघर्ष मित्रत्व गोवळ, खरोखरच चांगला संघ आहे आणि विजयी झालाय तो. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचं हार्दिक हार्दिक यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नितीन गुरांची काहीतरी आमच्याबद्दल शंका.